त्रास दोन्ही गोष्ट होते आणि दोघेही मला दिशेना देणे असे होते. हे बाय, त्याने चहाच पाहिजे होता मला. दिवस निघला की मला तरी भूक लागे. आणि त्याच्या घरी होते महाराज इतकं दूध, ते ताट भरून काला ते सकाळी रातच्या भाकरी करून ठेवत ते. सकाळी दिवस नाही निघत तोंडात धूत लेगे झाला सुरू त्याचा. हा उशीर झाला ना, असे कल्ला करत बुढी म्हणत आहे बुड्याले, तुम्हाला तर म्हणू आम्ही ते 2 एकर तुमच्या नावाचं कशाले देता, तुम्ही भले सनहरके. असा संवाद चालू मला त्याचा. खरंच आहे, म्हातारे माणसाला सुचत नाही, ऐकू येत नाही. जेवले ना हात धुवून द्यावा लागेल. जरा हात धुतल्यावर 15 मिनिटं झालं सुरू त्याचं. अरे आणता की नाही रे? ते शेजारचे लोक बरे की ते म्हणे की बुढेले खाऊ घातलं तरी मागतात. या म्हणता वान वान नाही.
पण नाही पण गुण लागत.
ते म्हातारे माणसाचा स्वभाव दिसत नाही, ऐकू येत नाही, ऐकायला येत नाही, समजत नाही, सुचत नाही, बोलत राहता. म्हातारे माणसं त्याचा वीट मानू नये महाराज. असू दे, आहे तोपर्यंत खूप सेवा करा त्याची. गेल्यावर तुम्ही लय पंगत दिली नाही महाराज म्हणतात नाही, आहे तोपर्यंत जरूर सेवा करावी त्यांची. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला किती जन्म पुरतील सांगता येणार नाही, सांगता येणार नाही, नाही सांगता येणार. आई वडिलांचे आशीर्वाद नाही सांगता येणार. त्यांनी आपल्याला जन्म दिला, त्या जन्माची परतफेड महाराज म्हणतात किती तुम्ही शरीराचा जोडा जरी केला तरी फिटणार नाही. आणि अशा प्रकारचे त्यांचे मायबापाचे असे ते मायबाप. पण अशा प्रकारचा तो म्हातारा संध्याकाळी त्याचा पोरगा आला बाजारावर, बाबा तुम्हाला काय सांगलं होतो आबानं? अरे काय रे पेढा सांगला होता गड्या, कारण त्या घाईघाई मला काही ध्यान नाही राहिलं. अरे उशिरा पैसे भेटले गड्या, 11 भेटला, पटपट उरकवलं, या ठीक गाव गाडी ना आलो मी. बुड्याले सांग ना आपल्या आबाले, ते सकाळी गाडी जाते की नाही ते पोरायचे ते टिंकल टिंकल इंग्रजी शाळा ते सकाळी जाते ना, त्या काकाजवळ सांगेन म्हणा. आला तो म्हणे आबा, मा बाप म्हणते की घाई घाई त्यांना तुमचा पेढा काही आणणं झाला नाही. बुडला मा बाप. बुडा म्हणते नाही तर नाही बापा, नाही आणला. बुडा रात्री गेला गेला होता गेला बिचारा. खोटं नाही सांगणार. आता त्याच्यासाठी जन्म घ्यावा लागेल तरी सांगायचं. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेण्या.